आपल्या सगळ्या पत्रकारांचं या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो ठाणे शहरामधील अत्यंत एका महत्वाच्या प्रश्नावर आपल्या सगळ्यांशी संवाद साधावा म्हणून आजच्या या पत्रकार परिषदेचं आयोजन केले गेले तीन चार दिवस संपूर्ण ठाणे शहरामधनं कचरा उचलला जात नाही आहे आणि शहरातील अनेक भागांमध्ये कचऱ्याचे ढीग हे दिसायला लागलेले आहेत ठाणेकरांच्या बद्दल आस्था असल्यामुळे या प्रश्नावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भूमिका घ्यावी म्हणून ही पत्रकार परिषद आज आयोजित केलेली आहे गेले तीन वर्ष महासभा नसल्यामुळे सर्व अधिकार हे प्रशासक म्हणून ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्ताकडे आणि त्यामुळे जी ही अव्यवस्था कचराबाबत झालेली आहे याच्यासाठी संपूर्णपणे प्रशासन जबाबदार आहे महापालिकेमधील मुजोर अधिकारी पात्रता नसलेले अनेक वर्ष त्या त्या पदावर असलेले अधिकारी कोणाच्या शैक्षणिक पात्रतेबद्दल प्रश्नचिन्ह कोणावर भ्रष्टाचाराचे आरोप म्हणजे व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये तर सहाय्यक आयुक्ताचा रेट किती नियुक्ती करण्यासाठी हे देखील व्हॉट्सॲपवर जी चर्चा होते हे ठाण्यासाठी दुर्भाग्याची गोष्ट आहे आणि घनकचरा गेले तीन दिवस जो उचलला जात नाहीये आपण बघितलं तर वागळेला आंदोलन झालं इथे कचरा आणू नका पण कुठलीही पर्यायी व्यवस्था झालेली नाही मला आठवतं की कोविडच्या काळामध्ये बत्तीस किंवा तीस कोटी रुपये खर्च करून युरोपहून काहीतरी मशीनरी आली आता देखील पंचवीसशे किंवा सत्तावीसशे कोटीचा ठेका शास्त्रोज्द पद्धतीने घनकचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी काढण्यात आलं त्या टेंडरची कालबाह्यता संपल्यानंतर देखील ते टेंडर ओपन केलं जात नाहीये मुंबईमध्ये कुठल्या एका ठेकेदाराचं चौदाशे चा। कोटीचा ठेका माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी रद्द केल्यानंतर त्याला ठाण्यात ॲडजस्ट करण्यासाठी म्हणून तर ते टेंडर ते ओपन केलं जात नाही आहे का हा मोठा माझा प्रश्न ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांना आहे आज अधिकाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळे संपूर्ण ठाण्यामध्ये कचरा जागोजागी जमा झाला आहे ठाणेकरांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रयत्न आहे पुढच्या तीन चार दिवसामध्ये याच्यावर जर तोडगा निघाला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे ठाण्यातील कचरा आम्ही महापालिके मुख्यालयाच्या गेटवर नेऊन टाकणार आहोत आता अतिमुजोरी महापालिकेतल्या अधिकाऱ्यांची झालेली आहे कायम आपण करो सो कायदा ह्या पद्धतीने गेले दोन तीन वर्ष ठाणे महानगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांचं वर्तणूक आहे आज कचऱ्याचा प्रश्न खूप भयाण स्वरूपामध्ये ठाणेकरांना गेले तीन चार दिवस भेडसावतोय राष्ट्रवादीच्या या कार्यालयापासून अगदी हकेच्या अंतरावर सगळ्या घंटागाड्या उभ्या आहेत ज्याच्यामध्ये कचरा तसाच आहे भरलेला आणि आत्ताच काही वेळापूर्वी आजूबाजूच्या नागरिकांनी तिथे मोर्चा काढला होता की इथनं हा कचरा हलवा म्हणून पुढच्या तीन चार दिवसामध्ये जर ह्या कचऱ्याच्या नियोजनाबद्दल हा कचरा जर ठाणेकरांच्या जीविताला हानिकारक असलेला उचलला गेला चा दारा मदे मदे तो चा नाही तर मुख्यालयाच्या दारावर जाऊन आम्ही कचरा तिथे फेकू आम्ही जरी महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये सत्तेत असलो तरी ठाणेकरांच्या जीवाशी कोण खेळणार असेल तर ते कदापि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याच्यावर गप्प बसणार नाही दुसरा एक महत्त्वाचा विषय काही दिवसापूर्वी समाजमाध्यमांमध्ये माध्यमांमध्ये क्लिप आली होती की मुंब्रा इथे अनधिकृत बांधकाम होत असताना एक टोळी तिथे खंडणी वसुलीसाठी गेली आणि त्यांना पळून लावण्यात आलं त्या थोर समाजसेवकांची काही नावं मी घेऊ इच्छित नाही पण आपल्याला सगळ्यांना ती नावं माध्यमांमध्ये ती आली होती खरं तर अनधिकृत बांधकामासाठी कलेक्शन कोण करणार तिथे सहाय्यक आयुक्त म्हणून कोण जाणार अशा प्रकारची बोली लागली आहे का एक अधिकारी जो अठ्ठावीस फेब्रुवारीला निवृत्त झाला ज्याच्या शैक्षणिक पात्रतेबद्दल कायम प्रश्नचिन्ह होतं त्याची पात्रता नसताना वादग्रस्त अशी त्याची कारकिर्द राहिली तो निवृत्त झाल्यानंतर त्याच्या जागी जाऊन या सर्व अनधिकृत बांधकामांकडनं कोण वसुली करणार याची जणू स्पर्धाच ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये लागली आणि म्हणून अधिवेशन चालू आहे माझी आयुक्तांना विनंती आहे की मुंब्रा इथे सहारा सिटी असेल खान कंपाऊंड असेल इथे स्वतः आपण जा म्हणजे त्या क्लिपमध्ये ज्या प्रमाणात मोठी अनधिकृत बांधकाम जसं काही कॉम्प्लेक्सचं बांधकाम चाललंय अशा पद्धतीने त्या क्लिपमध्ये दिसत होतं आणि असा गाड्यांचा कॉन्वॉय वसुलीसाठी तिथे गेलाय आणि त्यांना परत पाठवलं अशा प्रकारचं ते व्हिडिओ होता माझी आयुक्त सौरभराव यांना विनंती आहे की केबिनमधनं बाहेर पडा मुमराला जाऊन स्वतः अनधिकृत बांधकामाची आपण पाहणी करा आपले खालचे अधिकारी केवळ वसुलीच्या मागे लागले आहेत आणि या निमित्ताने अधिवेशन चालू आहे मी खास करून डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी मागच्या अधिवेशनामध्ये तिकडे त्या अधिकाऱ्याच्या वतीने त्यांनीच पण या अधिवेशनामध्ये देखील त्यांनी जसबीर उर्फ बिलाल शेख आणि ही टोळी जी तिथे खंडणी मागायला अनधिकृत बांधकामांकडनं गेली होती याच्यावर आवाज ते उठवणार का हा माझा त्यांना प्रश्न आहे म्हणून आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये दोन महत्त्वाचे विषय ठाण्यामध्ये न उचलला गेलेला कचरा आणि मुंबऱ्यामध्ये अनधिकृत बांधकामावर वसुली कोणी करायची यासाठी ठाणे महानगरपालिकेमध्ये लागलेली अधिकाऱ्यांमधली स्पर्धा मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने विनंती करतो की जसं मंत्र्यांचे ओएसडी नेमताना आपण साफसफाई केली अशीच साफसफाई ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये करा अनेक वर्ष तेच अधिकारी त्याच खात्यामध्ये त्याच पदावर वसुली करण्यासाठी आले आहेत का याची देखील चौकशी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी करावी येत्या एक दोन दिवसामध्ये मी स्वतः व माझे सहकारी सरचिटणीस प्रदेशचे नजीब मुल्ला हे अजितदादा पवारसाहेब यांची भेट घेऊन ठाण्यातील सर्व वस्तुस्थिती त्यांना सांगणार आहोत माननीय मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की क्लीन ठाणे या प्रकारचं अभियान आपण राबवून ठाणेकरांना चांगलं प्रशासन आपण द्यावं एवढीच विनंती मी मुख्यमंत्र्यांना